माझं एक खूप लय दुखतोय, काय सुसा नाही. जवळजवळ आज 8 दिवस झालं आणि सगळं गोळ्या औषधं लावती, सगळं, सॉरी, गोळ्या औषध खाती, परत ती क्रीम लावती, तरी काय राही नाही माझा. मला काय सुसा नाहीच. कामं तर एवढीची पडल्यात. आता जिगरी टाकली शिजायला, ह्यांनी आणलेली होती. केवढ्याची आणलेली हो? होय होय. हो का, आता स्वयंपाक करते. आज चपात्या झाल्या त्या, पण बघू आता पुरल्या तर नाही तर परत चपात्या लाटाव्या लागतील मला. मी थोडं केलं त्या सकाळी, म्हणलं जाऊ दे तिकडं, पण चहा बरं खाल्ल्यामुळं शिल्लक राहिले. असं आता किती वेळा आलोय आम्ही, आता तुम्हाला सांगते. आता बाजरीचं दळण करायचंय मला. पुरीला स्कूलला पाठवलेली होती.
तुझं मागचं बघ की.
काढ.
काढलं.
तुम्हाला दाखवते बघा किती भांड्याचा राडा पडलाय, तेवढा घासायचा आहे मला आता. चित्र नाही ना फटत दीदीच्या का?
मम्मी, झोपून या.
सारखं झोप. कसं व्हायचं काय माहिती लेकराचं माझ्या. हो, सोयाबीन आहे अजून टाकलेला, तर म्हणलं खाती का नाही, पण मोकळ्या जड ग एवढं पडले, अजून त्याला तळायचंय बघा. आता काय करता, आता सपा सपा घासते बघा भांडी. माझं रांगलंय बाळ, रांगतोय कसं. ये इकडं. रांगून आलं. हो, मग राहून बाय, माझं दुखतंय पोटात ना. नाही उठलं. जा बाबा काय. बघ माझं बाळ, ही आहे माझं बाळ. कॅडबरी अख्खी खाल्ली पुरीने माझ्या अख्खी. एवढंसच बुटूक मला ह्यांना दिलं, नाही तर सगळे कॅडबरी खाल्ली लेकरांनी. कॅडबरीच खाता येतं, काय करायचं.
मम्मा, चल ना झोपायला.
जा झोप जा पळ, काम पडले ती मला. झोपायचं नाही. जा झोप जा पळ. बाप घरात आहे तरी झोपाय नाही त्यांच्या तर बाई मोकळ्या जड आम्हाला 2025 चांगलंच नाही तर लय आजारपणातच चाललंय. काय बरोबर नाही 2025 आमच्यासाठी. नुसतं आजारी आजारी आजारीच आहे. हॅलो, भांडी घासते आता बघा. मगाशी काढलेला व्हिडिओ पण काय झालं काय कळलंच नाही त्या व्हिडिओ केला डिलीट. ओ ये की इकडं आता.
का असं करताय तुम्ही? कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काम माणसाच्या जीवनात कसं आहे, नुसती कामच वाढून ठेवलेत परमेश्वराने. किती करा तरी घरात कमीच आहे. काय ग बाई, भांडी घासती, मला दाखवाय ना.
मला अभ्यास दिलाय.
कर्ज पळ.
थांब, कुठलं दिलाय सांगू का?
हा.
दाखवते.
दाखव. मिसने अभ्यास दिलाय तुला, होमवर्क दिलाय मॅडमने तिच्या. रोजचा आहे होमवर्क, एक दिवस सोडून नाही. त्या होमवर्कच्या नादाने कुठं जायला नाही, काही होय नाही. आम्ही पण होतो स्कूलला, पण एवढा नव्हता काय आम्हाला अभ्यास बिभ्यास काय. गेला तर गेला, नंतर बसला बोंबलं असं असायचं. पण आताच्या पोरांना अभ्यास कंटिन्यू करूनच द्यावा लागतोय. आणि त्यांचं वय बी नाही तेवढंच एवढं.
मम्मी.
काय जमाना आलाय बाया.
मम्मी.
जा पप्पाकडनं घे करून तेवढा अभ्यास होता. सांग पप्पाला कसं करायचं कसं नाही ते. सगळं सांगते. हा, बघा आणि करा. आता आम्ही ना त्या मगाशी करून बसलो इकडं, पण जरा कसं झालंय, सकाळी नाश्ता तर केलाय बरं का, नाश्ता केलाय, पण भूक लागली असेल आता ह्यांना. रात्री ना लय जाम झालती सर्दी होऊन, मरणाचं जाम झालतं. किटली तुम्हाला दाखवते बाबा, मेन कुठून झार गेली ती घासायचं म्हणल्यावर लय जोक आहे नाही. मेन कुठून झार किटली गेली. किटलीला ते घासायला लागला माझ्या जर महिन्याला, म्हणजे जेव्हा आपण तेल काढतो तेव्हा किटली माझी स्वच्छच असते, बघण्यासारखी असते. असं नाही बाया ठेवत मी तशीच कळकुटून झार. आता किटलीच घासायची लय वाईट. भांड्या कुंड्याचा कोण करायचं आपलं, उठून आपल्यालाच करावे लागते झक मारी. कोण आहे आपल्यात करायला? कोण नाही आपल्यात, आपण आपलंच करायचं, आपण आपलंच खायचं, सगळं आपलं आपणच करायचं. कोण नसतं कोणाचं. हा होय व ओ, तेवढं व्हिडिओ बंद करा, या इकडं. मी भांडी घासते, माझा हात भरला, या. आव या की.
काय जमाना तर मला एका हाताने करायला. कधी होते ते शिट्ट्या कोणास तर धुणं टाकून ठेवा. ते बंद करा बरं. ऐकी, किती वेळ आलाय ते बघ व्हिडिओ. बंद कर.